नमस्कार मित्रांनो, एक पाऊल मंदिराकडे या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातील जानोरी या गावामधील खंडेराव मंदिर, सीता संयंवर मंदिर तसेच जगदंबा माता मंदिर,
रामेश्वर मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर
अशा अनेक मंदिरांचे दर्शन घेणार आहोत. त्यापैकी खंडेराव मंदिर दर्शन घेताना जानोरी येथील ग्रामस्थांनी मंदिराची आख्यायिका सांगितली.
जानोरी गावचा नागरिक सुनील वासुदेव घुमरे, तंटामुक्ती उपाध्यक्ष या नात्याने माझ्या गावामध्ये आज हे खंडेराव मंदिर आहे. या ठिकाणी आमच्या ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच सर्वांच्या पद्धतीने एकदम व्यवस्थित आमच्या गावामध्ये अतिशय या ठिकाणी प्र कामं खूप व्यवस्थित झालेले आहे. आज हे देवस्थान असं आहे या ठिकाणी की पहिला जे सिंहस्थ कुंभमेळा भरतो त्यावेळेस जानोरीमध्ये प प्रथम जानोरी गावामध्ये प्रथम या आम्हाला मान दिलेला आहे. यानंतर सिंहस्थ ज्यावेळेस पहिल्यांदा आमच्या गावात ध्वजारोहण होतं आणि इथे आज हे खंडेराव महाराजांचं जे मंदिर आहे हे जवळ ज जेजुरीचं जे प्र प्रस्थान आहे त्याच्या जेजुरीच्या पेक्षा आमच्या गावामध्ये हे सुद्धा आमच्या गावाला खूप मान दिलेला आहे. आणि ह्या खंडेराव महाराजाच्या मंदिरामध्ये आज सर्व गावांचे आसपासचे तुम्ही बघाल तर खतवड असो किंवा मोवाडी असो किंवा ओझर असो किंवा सर्व देवस्थानांचे कामं आज आमच्या गावातल्या या ठिकाणी असे सुंदर कामं चालू आहे.
विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये वर्षभर कार्यक्रम होत राहतात. त्यापैकी नागपंचमी उत्साह हा एकशे वीस वर्षांपासून चालत आलेली रूढी परंपरा आहे. संत सावता महाराज जयंती व पुण्यतिथी साजरी केली जाते. जानोरी येथून श्रावण महिन्यात त्र्यंबकेश्वर येथे दिंडी जाते. काकड आरती, तुलसी विवाह एक्केचाळीस वर्षांपासून चालत आलेली परंपरा आहे. त्यांचा कालावधी सप्टेंबर ते ऑक्टोबर या अशा पद्धतीचा असतो. त्यानंतर नोव्हेंबर महिन्यामध्ये जानोरी येथील भक्त आळंदी येथील धर्मशाळेमध्ये जातात. ही परंपरा अठरा वर्षांपासून चालत आलेली आहे. मेहुणे येथून आदिशक्ती मुक्ताबाई दिंडी येथे पायी त्र्यंबकला जाण्यासाठी येते. या दिवशी दिंडीचे आगमन होताच दिंडीचे स्वागत करून त्यांच्या राहण्याची महाप्रसादाई तसेच कीर्तन भजन केले जाते. तसेच आषाढी वारी करिता जानोरी येथून बाणगंगा दिंडी चालक हबप पुरुषोत्तम महाराज यांच्या मार्गदर्शनाने देहू ते पंढरपूर पायी दिंडी जाते.
माझे नाव दामवाळू तिडके. मी जानोरी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथील जानोरीचं आमचं पुरातन काळातलं मा विठ्ठल मंदिर आहे. ते पूर्वी लाकडी होतं. ते आता आम्ही त्याचा एकोणीसशे पंधरा साली वी दोन हजार पंधरा साली त्याचा जीर्णोद्धार केला आणि भव्य दिव्य लोकवर्गणीतून, समाजाच्या वर्गणीतून आम्ही ते मोठं मंदिर बनवलं आणि त्याच्यात आम्ही श्रावण महिन्यामध्ये सप्ताह करतो, अखंड हरिनाम सप्ताह करतो आणि त्या सप्त्यामध्ये अन्नदान होतं आहे. आणि अश्विन महिन्यामध्ये आमच्याकडं सात दिव महिनाभर एक महिना कंप्लीट काकड आरती पहाटे चालतो, त्याची सांगता करतो पौर्णिमेला आणि त्याचं कीर्तन होतं. मेहून दिंडी येते, ती दिंडी आमच्या इथं त्र्यंबकला जाणारी दिंडी मुक्काम करते आणि त्या कीर्तन त्या की दिंडीला अन्नदान आम्ही इथं करतो. आणि बीजला तुकाराम बीजला आम्ही इथं कीर्तन होतं आहे. इतर वेळेसही बी एकादशीला वगैरे कीर्तन होतं आहे. त्याप्रमाणे लोक अन्नदान बी करतात, मदत बी करतात. समाजाची आमच्या मदत असते भरपूर. आणि इथं आमची ट्रस्ट झालेली आहे, एकोणावीसशे पंच्याहत्तर साली ट्रस्ट झालेली. त्या ट्रस्टीवर बॉडी पाच लोकांची असती. त्या पाच लोकांची बॉडी दरवर्षी तिचं ऑडिट होत राहतं. त्याप्रमाणे आम्ही कार्यक्रम बी करतो आणि इथं सार्वजनिक कार्यक्रम समाजाचे होतात. या मंदिराला एक क्षेत्र एक एकर, त्या क्षेत्रावरचा लिलाव करून आम्ही त्याचा मंदिरासाठी, देवासाठी, पूजेसाठी आम्ही करतो. आणि रोजच्या रोज इथं संध्याकाळी काकडा भजन चालतं, सकाळी पूजा वगैरे करतात. प्रत्येक समाजाच्या लोकांना ते इथं अश्विन महिन्यात काकड्याच्या वेळेस पूजेचा मान दिलेला जातो आणि त्याप्रमाणे आम्ही इथं उत्सव साजरे करतो. बीजला कार्यक्रम असतो, सप्त्याच्या रोजच्या रोज आमच्याकडं भोजनाचा कार्यक्रम असतो. आणि सावता महाराज पुण्यतिथी आम्ही मंदिरात समाजाच्या वतीनं करतो. इतरही बी महात्मा फुले जयंती साजरी करतो, शिवाजी महाराज जयंती साजरी करतो, अनेक जयंती आम्ही साजऱ्या करीत असतो. आंबेडकरांची बी जयंती आम्ही साजरी करतो. त्याप्रमाणे आमच्या इथं हा छोटे मोठे कार्यक्रम चालू राहतात. एक पाऊल मंदिराकडे यूट्यूबवाले आमच्याकडं आले आणि त्यांनी आमची मुलाखत घेतली. त्या मुलाखतीला आम्ही त्यांना दिलेली, त्यांच्या चॅनलला सरप्राईज आहे. Thank you.
त्यानंतर आम्ही mahadev मंदिराचे darshan घेऊन सीता स्वयंवर दर्शन घेतले.
जगदंबा माता मंदिर दर्शन घेताना तेथील आख्यायिका तेथील पुजारी यांनी सांगितली.
देवीदास बाळकृष्ण पुजारी खांबेकर हे पूर्वीपारपासून पुजारी आहे. आणि देवीची आख्यायिका अशी आहे, पूर्वी एकनाथ सोमनाथ होते, हे अरण्यात हिंडायला गेले. थोडक्यात सांगतो व्यवस्थित. हिंडता हिंडता त्यांना मुलगी सापडली. ती मुलगी लहानची मोठी झाली, लग्नाजोगी आली आणि तिचं लग्न करायचं बुवा, तर ती म्हणे दादा मला लग्न नाही करायचं म्हणे. मग ती वडसायची पौर्णिमा आली, तिथं गुप्त होऊन बसली. मग तिथं एकनाथ सोमनाथ तिचं नाव दिलेलं आहे. मग पोवाडा सुरू झालेला आहे आणि हा दर्शनी भाग आहे, तो गुप्त भाग तिकडे आहे. अशी भूमिका आहे. दरवर्षी पोवाडा होतो नवरात्रात न दहा पंधरा दिवस गर्दी राहते असं.
पहिल्या भागात आमच्या चॅनलला तुम्ही भरभरून साथ दिल्याबद्दल सर्व भाविकांचे मनापासून आभार. अशीच साथ आम्हाला दुसऱ्या भागातच नव्हे तर येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी द्याल अशी आशा बाळगतो. आमच्या चॅनलवर कुणी नवीन असेल तर आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करण्यास विसरू नका. धन्यवाद.